स्वच्छ भारत अभियानांतर्गत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशातील वेगवेगळ्या संस्थांच्या स्वच्छतेबाबतची समीकरण करण्यासंबंधीची संकल्पना सुरू केली असून सदर स्वच्छता अभियानांतर्गत स्वच्छतेची क्वालिटी ओळखण्यासाठी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया या संस्थेच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात येणार आहे. याच अनुषंगाने अहिल्यानगर जिल्ह्यातील चार पोलीस स्टेशनची निवड करण्यात आली असून जामखेड पोलीस ठाण्याचे सर्वेक्षण होणार असल्याने जामखेड पोलीस स्टेशनचा परिसर अगदी स्वच्छ झालेला आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून गुन्ह्याच्या तपासात आणलेली चारचाकी, दुचाकी वाहने अस्ताव्यस्त पडलेली होती. त्याभोवती काटेरी झुडपे, गवत वाढलेले होते. तसेच परिसरात चिखल झाला होता. हा परिसर स्वच्छ झाल्याने पोलीस स्टेशनचे वातावरण एकदम चकाचक दिसत होते.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी भारतातील वेगवेगळ्या संस्थांचे स्वच्छतेबाबत समीकरण करण्याचे नियोजित केलेले आहे. सदर स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छतेची क्वालिटी ओळखण्यासाठी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया या संस्थेला अपॉइंटमेंट दिलेली आहे. त्यानुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील चार पोलीस स्टेशनची निवड करण्यात आलेली आहे. त्यात जामखेड पोलीस ठाण्याचं सुद्धा सर्वेक्षण होणार आहे. त्या दृष्टीने आम्ही चार्ज घेतल्यापासून पोलीस ठाण्याची स्वच्छताचं काम हाती घेऊन परिसर सं संपूर्णपणे स्वच्छ केलेला आहे. दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियाची टीम जामखेड पोलीस स्टेशन ठाण्यात भेट देण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आमची पूर्ण तयारी झाली आहे. सर्वेक्षण झाल्यानंतर जेही असेल ते अहवाल ते स्व स्वच्छता भारत अभियानाला पाठवणार आहेत.